श्रावण महिना किंवा इतर उपवास म्हटले की आठवतो तो साबुदाणा. मग रोज बटाटा घालून खिचडी करायची म्हटले तरी कंटाळा येतो. मग आज आपण पाहूया आजची वेगळी रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया. शेंगदाण्याचा कूट, ठेचा मिरचीचा, साखर, लिंबू रस, मीठ, जिरे, तेल, काकडी, साबुदाणा भिजवलेला आहे साबुदाणा. हे आता आपण काकडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून तिची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण तिचे असे चौकोनी तुकडे करायचे मीडियम आकाराचे, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही. आता एका कढई ठेवलेली आहे, कढई तापले, तेल टाकलेले आहे त्याच्यामध्ये एक चमचाभर, जिरे टाकले फोडणीला. हे मी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा टाकलेला आहे. आखी मिरची टाकली की कसं फेकण्यात पण येते आणि जास्त जाते, हे कसं खाल्लं जातं. आता मी काकडी टाकलेली आहे, मी एकच काकडी घेतली, तुम्हाला दोन पाहिजे तर तुम्ही दोन घ्या. ही काकडी अशी दोन मिनटं अशी हलवून घ्यायची, तिला जिऱ्याचा ठेचा चांगला लागतो. मग आता आपण झाकण ठेवूया. दोन मिनटं अशी तिला वाफ दिलेली आहे, परत एकदा हलवून घेतली. आता एक वाटीभर भिजवलेले साबुदाणे टाकायचे. हे थोडंसं मी दूध टाकलेले आहे, दूध टाकलं नाही की खिचडी थोडी नरम राहते, मग थोडंसं आपलं दूध थोडंसं टाकायचं, परत हलवून घ्यायचं. आता चवीपुरतं मीठ, परत थोडं हलवून घेतलेलं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे लागतं. आता आम्ही दाण्याचा कूट टाकते. दाण्याचा कूट जेवढा लागेल तेवढा टाकायचा, जास्त टाकला तर कसं साबुदाणा थोडासा म्हणजे खिचडी चिकट होते आणि कमी टाकला तर ती बरोबर लागत नाही, अशी कच्च्यासारखी लागते. दाण्याचा कूट हा प्रमाणात टाकायचा, म्हणजे कसे खिचडी चांगली होते. आणि दाण्याचा कूट कधी एकदम बारीक करायचा नाही, एकदम असं पिठासारखा, थोडासा असं जाडसरच ठेवायचा, नाहीतर मग ते असं चिकट चिकट होतं ना असं गोळ्यासारखं, मग ती खिचडी पण बरोबर लागत नाही. जर थोडा जाडसर ठेवायचा दाण्याचा कूट. आता आपण टाकूया एक चमचाभर साखर.
परत थोडंसं हलवून घ्यायचं. प्रत्येक पदार्थ वस्तू असे सा साहित्य टाकलं ना की हलवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित लागतं सामान आपल्या ह्याला. नाहीतर कुठे मीठ लागतं, कुठे साखर लागते असं होतं. आता आपण टाकले लिंबू रस. आता दोन मिनिटाला वाफ काढायची, परत हलवून घ्यायचं. बघा कशी मोकळी सळसळीत अशी खिचडी झालेली आहे. कुठे चिकट नाही, कुठं दाणा चिकटला नाही आहे, मस्तपैकी अशी झालेली आहे बघा. आपण रोज बटाटा टाकून खिचडी बनवतो, एकदा तुम्ही काकडी टाकून खिचडी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती. काकडी कशी शरीराला पण चांगली आणि खायला पण म्हणजे पटकन शिजते. साबुदाणा आहे ना मी रात्री भिजत टाकला होता. साबुदाण्यामध्ये पाणी कमी पडलं तर आपली खिचडी कडक होते आणि पाणी जास्त झालं तर तो एकदम गिडगिडीत होतो. म्हणून साबुदाणा भिजवताना थोडं साबुदाणा भिजेल इतपतच पाणी ठेवायचं आणि त्याला असं पसरट भांड्यात टाकायचं साबुदाणा भिजायला. जेवढा पसरट भांड्यात टाकू तेवढा साबुदाणा चांगला फुलतो, सकाळी असं एकदम खुला खुला होतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.